नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 20, 21 आणि 22 जुलै 2025 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 20, 21, 22 जुलै 2025 या तारखेला वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्र राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढत असून काही भागात जोरदार राहील, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर पावसासाठी पोषक वातावरण आहे. अरबी समुद्रामध्ये दमट आणि उष्ण वारे मोठ्या प्रमाणात निर्माण झाले असून हे वारे थेट कोकण किनारपट्टीला धडकून दक्षिण भारताच्याही बहुतांश भागामध्ये हे वारे दाखल होत असून बंगालच्या उपसागराकडे हे वारे दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम महाराष्ट्रात पुढील 3 दिवसामध्ये 20, 21 आणि 22 जुलै या तारखेला बघायला मिळणार आहे. तर जबरदस्त पावसाचा अंदाज काही भागात राहील, काही भागात हलका मध्यम देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडूच्या पूर्वेकडे जोर कमी असून इतरत्र जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. हैदराबाद, विजयवाडा, नंद्याल जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर, मध्य महाराष्ट्र या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर जबरदस्त पावसाची शक्यता ही 24, 25, 26 जुलै या तारखेपासून बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, रामगड, अल्डोना, बेडशी तुफान पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टोडॉक तुफान पावसाचा अंदाज राहील. गवाली, पडला, अलगोटे, तिक्सा, बंडोरा, वास्कोदगामा, पणजी, बिचोलियम, अंजुनियम, कानाकोंबे या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पारसेम, अल्डोना, बेडशी, रामगड आणि बंडा, अरसलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. महापण, कोडल, मालवण, वायगणी, कणकवलीला तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातील जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा इकडे मध्यम स्वरूपात असून बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखंजनलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मलकापूर, कोकुडला मध्यम स्वरूपात राहील. तसेच ज्योतिबील, किनी, कोडाली आणि परोळा, संगूळ, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, सल्लगा, चिकुडी, मालचटी, कापसी, गारगोटीला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. पुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडीलाही मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, किडकल, देवणकाठीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सल्लगा, शिरोपी, कोडाचीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, कोची, नागज, दागलपूर, जोळकाटी, किरंगी, अडाली, टिलसंग आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बिलर, कानामडीलाही मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराजलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच आरळ, अरवाडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुसवली, औंध, वडूज, नेंदाल, देहीवाडी, कोरेगाव, सातारा आणि नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, आरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात राहील. माकंजन, सरवडा, शिशिंगे, वसुटपोट, सागदेव, खेड, डागाव, दाभोल, गुहागर, मार्ग, तांबे, हेडवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, पाचपाणे, कलसिदलाई मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. वाई, खंडाळा, बोरशिरवळ, रावडीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, माड, वर्धनलाई जोरदार स्वरूपात राहील. श्रीवर्धन, दिवेआगर, मुरुड, जिंजिरा, टाला, इंदापूर, रोहा, कलसिदलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, जिटे, शिवापूर, खेटवल्ले, सासवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोकोपोली, कसमातलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूरला हलका मध्यम राहील. नारायणगाव, वाडामंचरला हलका राहील. खेड, चाकण, आळंदी, शिक्रापूर, शिरूर, मठ इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुनावळे, सुसगाव, पुणे, लोणी काळभोर, दायरीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, खेटवल्ले, सासवड, जेजुरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कडेगाव 2, पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, नार्वे, बोरी तसेच मठ, बांबर्डे इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलठण, कवठे या भागातही मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. भिगवण, केटरू, भिगवण रोड, खोंडे, सेल्सेस, करमाळा, परांडा मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, महूद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, म्हसवड, दिघाचीलाई मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. आटपाडी, चिनकी, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शंख, जालकी, दुधानी इकडे जोरदार स्वरूपात राहील. मंगळवेढा, पंढरपूर, खर्डीलाई मध्यम स्वरूपात राहील. कुरुपिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, नळदुर्ग, घोटीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. खोंड, सेल्सिअस, करमाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा आणि श्रीगोंदा, पडेगाव, पारेगाव सुद्रुक मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने इकडे मध्यम हलका राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, बगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, शिरळ, माका, बनास, निवासा हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला ते हलका पाऊस राहील. श्रीरामपूर, तालुकापन, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव तसेच निमगाव, सिन्नर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा. शिवाले, वैशाखरे, मुरबाडलाई मध्यम स्वरूपात राहील. नरेल, पेठ, कर्जत, कुसरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेललाई मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, निंजाले, कल्याणोली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. खडवाली, उंबरपाडा, पिलवी हे मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, गोडमाल, वाडा, मानोर, कुडंग, कासाक रोड, वाणेगाव, विसरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिवाले, वैशाखरे, जुन्नरलाई मध्यम स्वरूपात राहील. क्षेनमा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जोर, मोखाडा, त्र्यंबक या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेर, अश्वी हलका राहील.
आणि नांदूर शिंगोटे, तिरडी, डुबरे, सिन्नर, नाशिक, देवडी, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वणी, डुडांबे, चांदवडला हलका राहील. सौदानी, मालेगाव, मालगाव, नांदराणी शहर हलका तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. कळवण, देवळा, सटाणा, औटी, नामपूरला हलका पाऊस राहील. ओझरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. ताहाराबाद, साक्री, बॅट, चिंचखेड आणि दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, नवापूर, विसरवाडी, नंदुरबार, राणाला, शहादा, करपाली या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, बळबिके, सांगवी, सुले, सत्रसेंग, गुढी, इसाले, जापुरे, जालोड, चोपडा, चिमठाणे, नांद्राणे हलका पाऊस राहील. तसेच कापडणे, अंमळनेर, धरणगाव, एरंडळ, धुळे, अंजंग, अरबी, बोकरून हलका तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी असून ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. मडको पसरा, पौर, जामनेला हलक्या पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, विरामगाव, फुलंब्री हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, बारमलाई मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव आणि फुलंब्री, सनवसी, श्री छत्रपती संभाजीनगर, पिंपरीलाई मध्यम हलका राहील आणि गंगापूर, वैजापूरला हलका राहील. बेडकीन, ढाकेपाल, पैठण तसेच काचूड, पाचूड लगतचा परिसर बघितला असता अमरापूर, अंसापूर, बालमटाकली मध्यम हलका राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, वारीगावारी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड या भागात हलका पाऊस राहील. पानवाडी, तारगाव, गोलापांगरी, बदनापूर, जालना हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर हलका पाऊस राहील. दाभडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा या भागात हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकंब, भालगाव, जांभळीलाई मध्यम स्वरूपात येईल. माजलगावलाई मध्यम स्वरूपात येईल. वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज तसेच कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे बोकडा, रेणापूर, लातूर रोड, श्रांतपाल मध्यम स्वरूपात राहील. मुरुड, घाटेगाव, लातूर, कोंड, औसा, खिंतोड, श्रांतपाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, बेरबंग, पाणेगाव, बार्शी, नळदुर्ग, ओटीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरम, उमरगा, घोटाला तसेच औराशाजानी, हलसी, भालकी, बीदर आणि उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जकाल या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वडून, जळकोट, मुखेड, परभणी जिल्ह्याचा परिसर हलका पाऊस राहील. लोहा बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाई हलका पाऊस राहील. परभणी, जरी, बोरी, जंतरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाई हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड भागाला आणि लोहा बुजुर्ग हलका पाऊस राहील. पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
औंध हिंगोलीला हलका पाऊस राहील. इंदापूर, मागामोरला मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सेनगाव, सापतगाव, जयपूर, बहापूर, डोंगाव, मेहकर मध्यम हलका राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवाड हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमात, पलसी, तेलरा, अंधुर्णा, पातोळा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शोगलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, बुरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे आणि पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि चांदूर, ब्राह्मणतडी, अंजनगाव, सुजी, चिखलदरा हलक्या सरींचा अंदाज राहील. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, आष्टी, तळेगाव, कर्जना जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड, धामणगाव, बोरीकोकाटे मध्यम स्वरूपात राहील. पुलगाव, देवळी, वर्धा, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पलेगाव, बाबुलगावलाही मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाडखेड मध्यम हलका राहील. जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पट्टणबोरी, धनोरा, निमगोडा, अलिदाबा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागामोर मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कजवली, घुगसरोड मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कोटवाडा, चरकोकी, चिमूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच भंडारा जिल्ह्याकडे गोथंगाव, अडेल, पावनी, भिवापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्राणीलाही मध्यम स्वरूपात येईल. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, मंगळी, अकोला, गोटीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावरनेर, बडेगाव, बिचवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमलेश्वर, तोतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, निपाणी, डोंगरी तसेच साखरीटोळा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरीलाही मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोंडगाव, कुरखेडा, बलेटोला, मार्कसा, आमगाव, चौकीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, दिगोरी, तुलमाल, अरमोरी, चिरमुरा, नाटूचौक, वलनी, सिंदेवाहीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. राजोळी, मोलसावली, गडचिरोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा तसेच गिरवाडा, पराकोट तुफान पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंखुणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, आमगर चौकी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.